काही गोष्टी आठवत आहेत, जाणवत आहेत, तर त्या या आहेत की आता आपल्या फाउंडेशनचे मेंबर जवळपास 550च्या आसपास आहेत. म्हणजे मी लास्ट जो आकडा पाहिला होता तो 542 होता. पण या महिन्याला आपण जे कलेक्शन केलंय ते आहे जवळपास 24 ते 25 हजार रुपये आणि मागच्या महिन्यातील काही अमाऊंट शिल्लक होती. असे टोटल धरून आपल्याकडे जवळपास 44 ते 45 हजार रुपये त्या ठिकाणी आपण गोळा केलेले आहेत जवळपास. पण प्रॉब्लेम काय होतोय, आपण प्रत्येक महिन्याला 50% कधी 55, 60% पर्यंतच अमाऊंट गोळा करू शकतोय. बाकी जी वरची जी 40% अमाऊंट राहते ना, त्याच्यामुळे जे आपण मदत करायला गेल्यानंतर थोडं जाणवतं की आपण इथं अजून मदत करू शकत होतो पण ती करू शकलो नाही. त्याचं कारण असतं की तेवढी अमाऊंट आपण गोळा करू शकत नाहीये. तर आपल्याला असं करायचंय की जेवढं होईल तेवढं आपण कलेक्शन करायचं. एक 80 to 90%, म्हणजे जर 500 मेंबर असतील तर 400 450 मेंबरचे 100-100 रुपयाने त्या महिन्याला पेमेंट गोळा झालं पाहिजे. त्यासाठी अग्रेसिव्हली या महिन्यापासून आपण काम करणार आहोत. कारण प्रॉब्लेम काय होतोय, आत्ताच आम्ही डोनेशनला गेलो तर त्या ठिकाणी 40-45 हजार रुपयाची आपण मदत केली तिथं. त्यामुळं पूर्ण बळाने त्या मोहिमेसाठी आम्ही काम करणार आहोत. मोहीम क्रमांक 27 साठी काय अपडेट असतील ते पाहत राहा. शंभू फाउंडेशनला जॉईन करा. हा जो आपला यूट्यूब चॅनेल आहे जो आपला, तो लाईक करा. जे जवळचे आहेत फॅमिली फ्रेंड्स त्यांना शेअर करा. त्यांना शंभू फाउंडेशन बद्दल कळू द्या, त्यांना माहिती सांगा, जॉईन करून घ्या आणि चॅनलला बी सबस्क्राईब करा. कारण ह्याच्यातून जे काय आपल्याला फंड येतील तोही आपल्याला उपयोगी येता येईल. कारण शेवटी काही झालं तरी आपण काम करतोय हे लोकांसाठी करतोय. जसं की आपल्या राजांनी शिकवलं की जगायचं तर रयतेसाठी आणि मरायचं तर पण रयतेसाठीच. त्याप्रमाणे आपण काम करणार आहोत, करतोय आणि करत राहणार. त्यामुळे तुमची साथ खूप महत्वाची आहे.